केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथील शहर अध्यक्ष जितूभाऊ परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त नगर जिल्ह्याचे खासदार निलेश लंके साहेबांचा पैठण शहरात तोफा व फटाके फोडून स्वागत करून गुलाब पुष्प हाराने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार निलेश लंके साहेबांची वही तुला करण्यात येऊन भव्य नागरी सत्कार व प्रशालेतील विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमास शहरातील जितूभाऊ परदेशी यांच्यावर प्रेम करणारा मित्रपरिवारातील सभासद, शेतकरी, हितचिंतक व कार्यकर्ते यांनी भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या सत्कार सोहळ्यानंतर खासदार निलेश लंके साहेब यांनी पैठण येथील कहार समाजातील मच्छीमार बांधवांना भेट देऊन त्यांचे प्रश्न जाणून घेत मच्छीमारांचा जायकवाडी जलाशयातील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीचा प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द दिला. यावेळी नगरसेवक बजरंगभाऊ लिंबोरेंसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.